Hello friends, Kanchan किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत kheer, जी की प्रत्येक शुभ कार्यामध्ये केली जाते, प्रत्येकांना आवडते अशी तांदळाची दूध खीर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला एका कुकरमध्ये दीड वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ मी एक दीड तासापूर्वी भिजायला घातले होते. स्वच्छ धुवून भिजवायला घालायचे आणि नंतर कुकरमध्ये टाका. खूप सारं पाणी ॲड करून आपल्याला घ्यायचं आहे. कमीत कमी ह्या कुकरच्या आपल्याला सात ते आठ शिट्ट्या करायच्या आहेत. त्याच्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आणि व्यवस्थित हलवून ह्याच्या आपण सात ते आठ शिट्ट्या करून घेऊया. आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण आपले ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. एका तव्यावरती मी अर्धा चमचा तूप टाकले. त्याच्यामध्ये दहा ते पंधरा बदाम मी असे कट करून घेतलेले आहेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि ते एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपल्याला काजू पण भाजून घ्यायचे आहेत. काजू पण मी दहा पंधराच घेतलेले आहेत, तुम्ही कमी जास्त करू शकतात. काजू पण आपल्याला अशाच पद्धतीने भाजून काढून घ्यायचे आहेत. पिस्ता मी सात आठ पिस्ते घेतलेले आहेत, ते पण भाजून घ्यायचे आहेत आणि मनुक्याचे तुकडे करून त्याला पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपले ड्रायफ्रूट्स सगळे भाजलेले आहेत तोपर्यंत आपल्या कुकरचं पण शिट्ट्या झाल्यात. आपण एकदा चेक करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपले तांदूळ छान शिजलेले आहेत. आपल्याला खूप सॉफ्ट तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, चिकट चिकट एकदम. तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीनं पूर्ण तांदूळ शिजवून घ्या आणि एका म्हणजे ज्या भांड्यामध्ये तुम्ही kheer करणार आहात त्याच भांड्यामध्ये हे सर्व काढून घेऊन एका मॅ मॅशरच्या साहाय्याने ह्याला पूर्ण मॅश करा. थोडं थोडं पाणी टाकत टाकतच मॅश करत राहा, नाहीतर गाठी बनत्यान. तुम्ही गरम पाण्याचा यूज केला तर सर्वात उत्तम.
अशा पद्धतीचं आपलं बॅटर झालं पाहिजे. ह्याला एक उकळी देऊन घेऊया.
आता आपण हे गॅसवरती ठेवून.
मी ह्याच्यामध्ये मॅक्झिमम दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला पाणी ॲड नाही करायचं. असंच पाच मिनटं शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये तूप ॲड करून द्या. तूप टाकल्यानंतर पण आपल्याला खीर खीरीला दोन मिनटं शिजू द्यायचं आहे. आपले दोन मिनटं झाल्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते ॲड करायचेत. तुम्ही हे ड्रायफ्रूट्स कमी जास्त करू शकतात. आणि खीरीला आणखीन पाच मिनटं शिजू द्या. पाच मिनटं झाल्यानंतर आपल्याला साखर ॲड करायची आहे. मी एक वाटी साखर ॲड केली आणि नंतर चाखून पाहिल्यावर पण मला वाटलं जरासं फिका आहे म्हणून मी आणखीन अर्धी वाटी साखर ॲड केली होती. म्हणजेच आपली दीड वाटी साखर ह्याच्यामध्ये पडलेली आहे. विलायची पूड मी साखरेमध्ये वाटून घेतलेली आहे, ती ॲड करायची आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्या आणि कमी गॅसवरतीच खीरेला शिजू द्या. आता ह्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध मी ॲड केलेलं आहे, पण मी दूध एकदाच नाही टाकलेलं, थोडं थोडं करून मी टाकलेलं आहे. मी अर्धा लिटर दूध घेतलं होतं, त्यातलं अर्धं आत्ता टाकलं आणि अर्धं kheer शिजत शिजत आल्यानंतर मी यूज केलेलं आहे. तशाच पद्धतीनं थोडं थोडं करूनच दूध ॲड करत राहा. तुम्ही पाहू शकतात आपली kheer आता पातळ दिसते. आता ह्याच्यामध्येच केसर टाका आणि केसर टाकून सगळी kheer व्यवस्थित हलवून घ्या. केसरमुळे छान कलर येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. आता आपल्या खीरीला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिट आपल्याला कमी गॅसवर ठेवून द्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात आपले वीस पंचवीस मिनिट झालेले आहेत. किती छान कलर आलेला आहे, खूप छान झालेली आहे आणि गाडी पण खूप झालेली आहे. kheer तयार आहे, तुम्ही पाहू शकतात. आता आपण एका सर्विंग बॉलमध्ये खीरीला काढून घेऊया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Kanchan's_Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच काही चांगल्या रेसिपीसाठी आपण पुन्हा भेटूया. Thank you.